अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या न्याय हक्कासाठी लातूरमध्ये संघटित संघर्ष. आगामी पगारवाढीच्या निर्णयाला मिळणार हिरवा कंदील, आरोग्य मंत्र्यांचं स्पष्ट विधान. लातूर दिनांक पाच ऑगस्ट रोजी राज्यभरातील अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या न्याय हक्कासाठी आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी लातूर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. या बैठकीत भावनिक, ज्वलंत व धैर्यपूर्ण संवाद झाला. कोणत्याही फसव्या आश्वासनांना बळी न पडता आपला न्याय आपलाच संघर्ष ही घोषणा दृढपणे देण्यात आली. या बैठकीत एक महत्त्वाचा संदेश देण्यात आला की लवकरच शासनाच्या वतीनं आई संघटनेच्या पगारवाढीच्या मागणीला हिरवा कंदील मिळणार असून याबाबत स्वतः महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री यांनी अधिकृत विधान दिलं आहे. त्यामुळे अर्धवेळ स्त्री परिचारिकांना योग्य असा न्याय मिळण्याचा मार्ग आता खुला झाला आहे. या महत्त्वपूर्ण बैठकीस आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव व बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष विनोदभाऊ भोसले, राज्य उपाध्यक्षा संगीताताई कडाळे, तसेच बेबीताई गायकवाड, सरस्वती तेलंग, बालिका मार्च, पूजा ठाकूर मुसळे, माणिकराव, यशोदा कांबळे, पूजा ठाकूर मुसळे, माणिकराव, यशोदा कांबळे, चला सूर्यवंशी, रेखा माने, अनिता कांबळे, स्वाती बकले, मीरा सूर्यवंशी, सीमा उपासे, श्यामल पोटक, सावित्री भालेराव, शांता जामदार, अरुणा शिंदे, मीना दोगरी, मीना सोनवणे, दीपाली नामवाड, ललिता भुईनवाड, वैशाली शेवारे, बहिणाबाई देवणे, जयश्री गायकवाड, संगीता शिंगले, अयोध्या छोले, विनायक कांबळे, रेखा कोसाळे, विजय देवीदास, गंगूबाई गाडेकर, लक्ष्मी मगरे, रुक्मिणी धोत्रे, मीरा दळवी, छाया सूर्यवंशी, अनुसया कांबळे, लोचना गायकवाड आणि असंख्य महिला कार्यकर्त्यांची ठसठशीत उपस्थिती होती. कार्यक्रमाचे वातावरण एकदम खेळीमेळीचं, प्रेरणादायी आणि स्फूर्तिदायक होतं. यावेळी माधवजी माने, पाटोळे साहेब आणि अनेक सहकारीही उपस्थित होते. या लढ्यामुळे अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा आवाज अधिक बुलंद झाला आहे आणि लवकरच त्यांच्या आयुष्यात आर्थिक न्यायाची पहाट उगवणार आहे हे स्पष्ट झालं आहे. आई संघटना महाराष्ट्र राज्य, आमचा हक्क, आमचा स्वाभिमान आणि आम्ही मानत नाही, आम्ही लढतो.
पोराला बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या.
घरात. गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला. गुरु होणार पोरगा आता साहेब झाला. तशिलीतला मोठा आता नायब झाला. तशिलीतला मोठा आता नायब झाला. त्याच्या दारात अशा सरकारी नोकरात, त्याच्या दारात आणि सरकारी नोकरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात. राजवाड्यातला माणूस आता गावात आला. आता आझाद मैदानावर आपल्या जिल्ह्यात आला राजवाड्यातला माणूस. राजवाड्यातला माणूस आता गावात आला. साऱ्या गावाचा कारभारी आता येडूबा झाला. साऱ्या गावाचा कारभारी आता येडूबा झाला. त्याच्या त्याच्या दारात आणि सरकारी नोकरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात. एका विहिरीवरी पाणी बाया लागल्या शेंदाया. एका विहिरीवरी पाणी बाया लागल्या शेंदाया. तिथे समतेचा मंदिर आता लागल्या बांधाया. तिथे समतेचा मंदिर आता लागल्या बांधाया. नात जुळू लागला खालच्या वरच्या थरात. नात आपलं जुळ, नात जुळू लागला आई संघटनेच्या बळात. बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात. भाऊ पंक्तीत आता दिसू लागला प्रकाश. भाऊ पंक्तीत आता दिसू लागला प्रकाश. परिवर्तनातला तो दिसू लागला विकास. परिवर्तनातला तो दिसू लागला विकास. भर चौकात आता, भर चौकात आता लागली वरात. भर चौकात आता निघाली वरात. बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात. लय बळाला माझ्या आई संघटनेला लय बळाला माझ्या दुबळ्या पोराला. बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात. महिला परिचारक महासंघाचा, आई संघटनेचा, अर्धवेळ महिला परिचारांचा, अर्धवेळ महिला परिचारांचा, आई संघटनेचा, आई संघटनेचा.